New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील कापड व्यापाऱ्याचा विश्वास संपादन करून भाईदर आणि बोरिवली मधील तिघांनी संगनमत करीत अकरा लाख पस्तीस हजार आठशे अकरा रुपयाला गंडा घातल्याचे प्रकरण उघडकीस आले. फसवणूक करणाऱ्या संशयितामध्ये एका दाम्पत्याच्या नावाचा समावेश आहे. भरत ठक्कर, नवघर road, near Hanuman temple, Bhayidar east, Akash Rajiv Khinvsara, त्यांची पत्नी जयश्री राजीव खिंवसरा अशी त्यांची नावे आहेत. याची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली असून याबाबत वरुण अभयकुमार बरगाले यांनी फिर्याद दिली आहे. कापड व्यापारी वरुण बरगाले यांची ॲडोरेबल लाईफस्टाईल या नावाची फर्म आहे. त्यांची भरत ठक्कर, आकाश खिंवसरा, त्यांची पत्नी जयश्री खिंवसरा या तिघा संशयित कापड दलालाबरोबर कापड खरेदीच्या माध्यमातून ओळख झाली आहे. या ओळखीतून या तिघा संशयितांना बरगाले यांचा विश्वास संपादन केला. त्यांच्याकडून पंधरा लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे अकरा रुपये किमतीचे कापड खरेदी केले. ते कापड शॉप नंबर अठरा, यशवंत शॉपिंग सेंटर, रेल्वे स्टेशनसमोर, बोरिवली पूर्व, मुंबई येथे पाठवण्यास सांगितले. या खरेदी केलेल्या कापडाच्या रक्कमपैकी तिघा संशयितांनी चार लाख चार हजार शंभर रुपये देऊन उर्वरित कापडाची रक्कम न देता व त्यांचे पी आर एंटरप्राइजचा जी एस टी क्रमांक सत्तावीस ए ए बी पी वाय एक्केचाळीस ऐंशी जी एक झेड एच असा खोटा जी एस टी क्रमांक देऊन संगनमताने कापड व्यापारी बरगालेच्या ॲडोरेबल लाईफस्टाईल या फर्मची अकरा लाख पस्तीस हजार आठशे अकरा रुपयांची फसवणूक केली आहे.